त्यामुळे त्याला करता भोगता म्हणायला देखील लाज वाटते. अज्ञानी पुरुष म्हणतात एवढी माझी संपत्ती, आमचा असा परिवार. अरे कोणाचा परिवार नाही का, कोणाचा कोणाशी न घडे संबंध. त्यामुळे त्याला का व्यवहारातील कुठलीही गोष्ट बोलताना देखील त्याला लाज वाटते, हे काय बोलतोय मी. तर मग ज्ञानोत्पत्तीनंतर प्रारब्ध आहे ना, ज्ञान जरी झालं तरी प्रारब्ध राहतच. जरी तो प्रारब्धाने व्यवहार करत असला तर एखादा नाक काटलेला मनुष्य आहे, जसा तो जीवन जगत नाही का, पण त्याला लौकिकात नको वाटतं काय करायला, लाज वाटते. त्याप्रमाणे हा जो ज्ञानी महात्मा देखील अजूनही आमचं संसारिक भोगाचं कर्म क्षीण झालं नाही असा क्लेशाचा अनुभव करत प्रारब्ध कर्मफलाचा उपभोग घेतो. जरी संसार हा सगळा प्रारब्धानं प्राप्त झाला आहे असं म्हणून हे किती दिवस प्रारब्ध असं क्लेशपूर्वक अनुभव घेतो, भोगामध्ये त्याला आनंद वाटत नाही. प्रारब्धाने जरी भोग प्राप्त झाले असले तरी त्या भोगामध्ये त्याला कधीही आनंद वाटत नाही. उलट हे अनित्य आहे, क्षणभंगूर आहे, दुःखरूप आहे असंच त्याला नेहमी प्रत्यय असतो. त्याच्याविषयी आनंदरूप आहे असं त्याला कधीही वाटत नाही. मग आता ज्ञानानंतर साक्षीच्या ठिकाणी भोक्तृत्वाचा अभाव आहे हे कैमितिक न्यायाने सिद्ध सांगतात. जर चिदाभासाला मी भोगता आहे असं म्हणण्याला लाज वाटते, तर मग साक्षीच्या ठिकाणी भोक्तृत्व असू शकतं, काही धर्म असू शकतात का? सांसारिक धर्म कोणतेही असू शकत नाही. अस्य अयम स्वस्य, स्वतःचं भोक्तृत्व, चिदाभास सगळं हे काही सांसारिक धर्म आहेत. हे सांसारिक धर्म चिदाभासाच्या ठिकाणी प्रत्ययाला येतात. प्रत्ययाला येऊन देखील त्याला माझे म्हणायला लाज वाटते. तर मग तो चिदाभास ज्ञान झाल्यानंतर साक्षी आत्म्याला असंग वेगळं काढल्यानंतर आणि माझं स्वरूप मिथ्या आहे असं कळाल्यानंतर तो साक्षी, तो जो काही चिदाभास जो आहे आपले धर्म साक्षीच्या ठिकाणी आरोपित करेल का? भोक्तृत्व इत्यादी आरोपित करेल का? नाही, करूच शकत नाही. अहम भोक्ता इथे असं म्हणायला देखील जर तो चिदाभासाला लाज वाटते, तर मग आपल्या ठिकाणी असणारं भोक्तृत्व, कर्तृत्व इत्यादी संसारिक धर्म आहे, जन्म मरण इत्यादी, हे असंग असणाऱ्या साक्षीच्या ठिकाणी आरोपित करेल, हे वृथा आहे, अर्थशून्य आहे, हे बोलण्यातच काही अर्थ नाही. ही गोष्ट जी गोष्ट आता आपण पाहिली तर ही श्रुतीच्या द्वारा आपल्या बुद्धीवरती आरूढ करतात की कस्य कामा येते, कोणाच्या कामाकरता, कोणाच्या भोक्त्याच्या कामाकरता, या अभिप्रायानं निसंशय भोक्तारेचा निराश करतात. अर्थात भोक्त्याचा निश्चयानं पारमार्थिक दृष्टीनं त्रैकालिक अत्यंत अभावाचे, भोक्त्याचं स्वरूपच सिद्ध होत नाही. कारण जो ज्याला भोक्ता म्हणायचा चिदाभासाला, तो चिदाभास तर मिथ्या आहे.
त्यामुळे पारमार्थिक दृष्टीनं भोक्त्याचा अभावच आहे. कस्य काम या श्रुतीतून सांगितलं. त्यामुळे कुटस्थ किंवा चिदाभास या दोघांच्याही ठिकाणी पारमार्थिक भोक्तृत्वाचा अभिप्राय अभाव आहे. या अभिप्रायानं निसंशय शंकारहित होऊन भोक्त्याचाच अभाव आहे अशा प्रकारे निराकरण केलं गेलं. म्हटले अहो असू द्या, भोक्त्याचा अभाव असू द्या, भोक्त्याचा अभाव असू द्या, ततः किम, त्यांना काय सिद्ध झालं तर त्याद्वारा शरीरानुज्वरो नाही, तर शरीराच्या ठिकाणी जे ज्वर आहे, ताप आहे, संताप आहे, दुःख आहे, तर ते शरीराच्या पाठीमागे शरीराच्या आश्रयाने राहणारे जे दुःख आहे तर ते दुःख होणार नाही. कारण ह्या चिदाभासाला कळालं, कारण ह्या चिदाभासानं आतापर्यंत मी म्हणजे कोण, देह, मी म्हणजे इंद्रिय, मन, बुद्धी, स्थूल सूक्ष्म कारण, आणि त्यांचे दुःख आपल्या ठिकाणी धारण केले. परंतु आता कळालं की माझं स्वरूपच सिद्ध नाही, साक्षी आत्मा असंग आहे, त्याचे दुःख असू शकत नाहीत, दुःख माझ्याही ठिकाणी असू शकत नाहीत, दुःख दुसऱ्यांचे, आणि दुसऱ्यांचे दुःख घेतल्यामुळं मी आतापर्यंत दुःखी होत होतो. पुढीलांचे ओझे आपुले माथा घेईचे, मग सांगे कान लाटेचे धनुर्धरा, विनाकारण मी दुःखी होत होतो. त्यामुळे शरीराच्या तापाने तप्त होणार नाही. तत्ववेत्याला शरीरानुज्वराभाव, शरीराच्या ठिकाणी होणारे जे काही ताप आहे, संताप, दुःख आहे, त्याचा अभाव आहे. करता पहिल्यांदा या शरीराचे भेद आणि शरीर ते शरीर नष्ट होत, त्याला म्हणतात शरीर. असे ते शरीराचे भेद आणि त्या त्या शरीराच्या ठिकाणी अर्थात स्थूल सूक्ष्म कारण शरीराच्या ठिकाणी ज्वराचं अस्तित्व दाखवलं. स्थूल सूक्ष्म कारण तीन प्रकारचे शरीर आहेत आणि त्या त्या ठिकाणी तीन त्या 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 शरीरा अनुचित अशा प्रकारचे ताप आहे, दुःख आहे. तर पहिल्यांदा स्थूल शरीराच्या ठिकाणी ज्वर सांगतात की तनव, शरीराच्या ठिकाणी कोटिश अनेक प्रकारचे वात, पित्त, श्लेष्मजन्य, कफ, वात आणि पित्त यांच्यामध्ये प्रकोप झाला असता अनेक प्रकारच्या व्याधी उत्पन्न होतात. त्याचप्रमाणे शरीराचे कधी कधी दुर्गंधी सुटते, पू है ना इत्यादी येतात शरीरातून. कुरूपत्व, कुरूप शरीर कधी कधी निर्माण होतं. दाह, शरीर कधी भाजलं जातं, पूर्ण तुटले जातात नाही का, व्यंग निर्माण होतं. अशा प्रकारचे शरीराच्या ठिकाणी अनेक प्रकारचे दुःख आहे. त्यानंतर स्थूल शरीराच्या ठिकाणी दुःख सांगितल्यानंतर हे दुःख कुठे आहेत? शरीराच्या ठिकाणी आहे. मग कोणत्या कोणत्या शरीराच्या ठिकाणी कोणतं कोणतं दुःख आहे हे पहिल्यांदा सांगतील आणि मग त्यानंतर चिदाभास निश्चय करेल की हे सर्व दुःख त्यांचे आहेत, विनाकारण त्यांचे दुःख मी धारण केले, त्यांचा अभिमान धारण केला आणि विनाकारण आत्तापर्यंत दुःख भोगत बसलो. वास्तविक याचा माझा काही संबंध नव्हता. नसत्या छंदे नसत्या छंदे जग विनोदे विव्हळत असे, तशी स्थिती झाली होती.
<clears throat> सूक्ष्म शरीरे ज्वरान दर्शयती. आता यानंतर सूक्ष्म शरीराच्या ठिकाणी काही ज्वर आहे, संताप आहे, ताप आहे, दुःख आहे, तर ते या ठिकाणी दाखवतात. श्लोक क्रमांक आहे 225. सूक्ष्म शरीरे ज्वरान दर्शयती. सूक्ष्म शरीराच्या ठिकाणी संताप दुःख आहे ते दाखवितात. कामक्रोधादय शांते
कामक्रोधादय शांती, कामक्रोधादय शांती, कामक्रोधादय शांती.
दांत्याद्या लिंगदेहगा
दान्त्याद्या लिंगदेहगाः, दान्त्याद्या लिंगदेहगाः.
ज्वराद्वयेऽपि बाधन्ते
ज्वराद्वयेऽपि बाधन्ते, ज्वराद्वयेऽपि बाधन्ते, ज्वराद्वयेऽपि बाधन्ते.
प्राप्त्या प्राप्त्या नरं क्रमा.
प्राप्त्या प्राप्त्या नरं क्रमात्, प्राप्त्या प्राप्त्या नरं क्रमात्, प्राप्त्या प्राप्त्या नरं क्रमात्. कामक्रोधादय शांती दान्त्याद्या लिंगदेहगाः ज्वराद्वयेऽपि बाधन्ते प्राप्त्या प्राप्त्या नरं क्रमात्. कामक्रोधादय शांती दान्त्याद्या लिंगदेहगाः ज्वराद्वयेऽपि बाधन्ते प्राप्त्या प्राप्त्या नरं क्रमात्.
कामक्रोधादयः शांतिदान्त्याद्याः लिंगदेहगाः ज्वराः द्वये अपि बाधन्ते प्राप्त्या अप्राप्त्या नरम क्रमात्. सूक्ष्म शरीराच्या ठिकाणी ज्वर दाखवतात. कामक्रोधादयः शांतिदान्त्याद्याः लिंगदेहगाः द्वये अपि ज्वराः क्रमात् प्राप्त्या अप्राप्त्या नरम बाधन्ते. काम क्रोध लोभ मोहादी जे काही विकार आहेत हेही मनुष्याला त्रास देतात. हे कुठे राहतात? सूक्ष्म शरीराच्या ठिकाणी. यांची प्राप्ती झाल्यास दुःख होतं. आणि शांतिदांत्याद्याः शम दम इत्यादी जे आहेत हे देखील दुःख देतात. कसे दुःख देतात? अजून कसे प्राप्त झाले नाहीत, किती दिवस परमार्थात गेले, अजून आमच्या मनाचा निग्रह झाला नाही, अजून मन विषयाकडेच ओढत आहे, अशा प्रकारे हे दुःख देतात अभावामध्ये. शांतिदांत्याद्याः लिंगदेह हे कुठे राहतात? कामक्रोधादी असतील किंवा शमदमादी असतील, हे सर्व लिंगदेहाच्या ठिकाणी राहतात. आणि द्वयापी म्हणजे दोन्ही विकार, कामक्रोधादी असू द्या किंवा शांतिदांत इत्यादी असू द्या, ज्वरा हा दोन्ही ज्वराचे आहेत. कारण का त्यांना ज्वर असं म्हटलं? कारण हे क्रमात कामक्रोधादी विकार आहे ते त्यांच्या प्राप्तीनं दुःख होतं, नाही का? काम विकार झाला काही मनुष्य त्या विषयाच्या प्राप्तीकरता अहोरात्र प्रयत्न करतो. क्रोध असेल तर जळफळाट होतो, अंतःकरणादाह होतो.
लोभ असेल त्याच्याकरता रात्रंदिवस प्रयत्न करतो. असे सगळे विकार जे आहेत प्राप्तीने दुःख देतात. आणि शांतिदांती इत्यादी जे आहेत तर ते अजून कसे प्राप्त झाले नाहीत, मला मनोनिग्रह कसा अजून काही झाला नाही, इंद्रिय निग्रह, इंद्रिय मला का आवरत नाही अजून, इतकी मी साधना करतो, अशाद्वारा अप्राप्तीच्या द्वारा नरम बाधंते, मनुष्यांना दुःख देतात. द्वयापि द्विधापि क्रमेण प्राप्ती अप्राप्तिभ्याम नरम बाधन्ते अतः ज्वरसाम्या ज्वरा इति उच्यन्ते. द्वयापि दोन्ही देखील, द्विधापि क्रमेण क्रमानं कामक्रोधादी विकार आहेत त्यांची प्राप्ती झाली असता दुःख होतं, आणि शांतिदांती इत्यादी आहेत अप्राप्तिभ्याम अप्राप्तीच्या द्वारा मनुष्यांना दुःख देतात. आता म्हणून ज्वर साम्यात जसं कामक्रोधादी विकार मनुष्याला दुःख देतात त्याचप्रमाणे शांतिदांती इत्यादी जे आहेत हे देखील दुःख, त्याच्या अभावामध्ये दुःख होतं. म्हणून ज्वर साम्यात ज्वराचा ताप कार्य काय आहे, दुःख देणं. तसं हे दुःख देतात ना, अभावही दुःखच देतो, म्हणून त्यांना ज्वरा येथे उच्चंते, म्हणून त्यांनाही ज्वर असं म्हटलं गेलं. आता सूक्ष्म शरीराचे ज्वर सांगितल्यानंतर यानंतर कारण शरीराच्या ठिकाणी ज्वर आहे, संताप आहे, दुःख आहे, तर त्याचं कथन करतात. छांदोग्य श्रुत उक्त, कुठे सांगितलेलं आहे? छांदोग्य श्रुतीमध्ये याविषयी कथन केलेलं आहे, तर ती गोष्ट सांगतात. स्वं परं च न वेत्त्यात्मा
स्वं परं च न वेत्त्यात्मा स्वं परं च न वेत्त्यात्मा स्वं परं च न वेत्त्यात्मा
विनष्ट इव कारणे
विनष्ट इव कारणे विनष्ट इव कारणे विनष्ट इव कारणे
आगामि दुःख बीजं चे
आगामि दुःखबीजं चे आगामि दुःखबीजं चे आगामि दुःखबीजं चे
ते तदिन्द्रेण दर्शितम्.
ते तदिन्द्रेण दर्शितं ते तदिन्द्रेण दर्शितं ते तदिन्द्रेण दर्शितं. स्वं परं च न वेत्त्यात्मा विनष्ट इव कारणे आगामि दुःखबीजं चे ते तदिन्द्रेण दर्शितं. स्वं परं च न वेत्त्यात्मा विनष्ट इव कारणे आगामि दुःखबीजं चे ते तदिन्द्रेण दर्शितम्.
स्वं परं च न वेत्ति आत्मा विनष्टः इव कारणे आगामि दुःख बीजं च इति एतत् इंद्रेण दर्शितं. कारणे आत्मा स्वं च परं न वेत्ति च विनष्टः इव च आगामि दुःख बीजम इति इंद्रेण दर्शितम. कारणे, कारणे म्हणजे सुषुप्ती अवस्थेमध्ये कारण शरीरामध्ये जो आत्मा आहे तो स्वं परम च न वेत्ति, स्वतःला जाणत नाही आणि दुसऱ्यालाही जाणत नाही. जणू काय तो विनष्ट इव, नष्ट झाल्यासारखा, तिथं कोणताही ज्ञानाचा व्यवहार होत नाही, म्हणून विनष्ट इव अशा प्रकारची ही कारण शरीराची अवस्था आहे. त्याचप्रमाणे त्या कारण शरीरामध्ये जरी साक्षात दुःख होत नसलं तरी देखील ती अवस्था सगळ्या वासनांचा पुंजका, सगळे सूक्ष्म संस्कार जे आहे तिथे आहेच ना. घन अज्ञान सुषुप्ती तो बीजांकुर भाव म्हणती, येर स्वप्न हन जागृती फलभाव त्याचा स्वप्न जागृती फलभूत अवस्था आहे, सूक्ष्म अवस्था आहे ते सुषुप्ती अवस्था. म्हणून त्या सुषुप्ती अवस्थेमध्ये आगामी दुःख बीजम, पुढे येणाऱ्या दुःखाचं सगळं बीज अज्ञान जे आहे त्या सुषुप्ती अवस्थेमध्ये आहे. सगळ्या वासना संस्कार सगळे त्या सुषुप्ती अवस्थेमध्ये आहे. इति इंद्रियने दर्शितम. म्हणजे जरी या ठिकाणी सुषुप्ती अवस्थेमध्ये साक्षात दुःख होत नसलं तरी देखील सगळ्या दुःखांचं बीज ज्या काही वासना अज्ञान असेल, वासना असेल, ह्या सगळ्या वासना सुषुप्तीमध्ये लीन होऊन राहतात. म्हणून सगळ्या दुःखाचं बीज हे सुषुप्ती अवस्था आहे, कारण शरीर आहे. अशा प्रकारे तीन शरीर आणि तीन शरीरामध्ये होणारे संताप त्याचं वर्णन केलं. नहि खल्वयमेव संप्रत्यात्मानं जानाति अयमहमस्मीति नो एव इमानि भूतानि विनाशम् इवापिता भवति नाहम् अत्र भोग्यं पश्यामीति वाक्येन स्वपरज्ञानशून्यत्वम् आज्ञाने नष्टप्रायत्वं परेदिहु आगामि दुःखबीजं च इंद्रेण शिष्येन गुरोः प्रजापतेः पुरतः निवेदितम् इत्यर्थः. नहि खलु ज्ञान अयमेव, हा जो पुरुष आहे हा पुरुष
नाही, बावन पण पाठ आहे का?
नहि खलु अयम एव संप्रती, संप्रती म्हणजे सुषुप्ती अवस्थेमध्ये अयम अहम अस्मिती न जानाति, ही म्हणजे निश्चय. खलु सांगतात की खलु निश्चयानं अयम म्हणजे हा जो पुरुष आहे तर संप्रती म्हणजे सुषुप्ती अवस्थेमध्ये अयम अहम अस्मिती, मी हा मी आहे, अयम अयम अहम अस्मि हा मी आहे, अशा प्रकारे न जानाती, सुरुवातीचा न पुढे घ्यायचा, न जानाती असा तो जाणत नाही. सुषुप्ती अवस्थेमध्ये मीचं ज्ञान आहे का? ज्ञान नाही. न एव इमानी भूतानी, बरं इमानी भूतानी हे दुसऱ्या स्वतःला जाणत नाही, दुसऱ्यांना जाणतो का? दुसऱ्यांना जाणत नाही. विनाशम एव अपितः, विनाशाला अपितः म्हणजे जणू काय तो नष्टप्राय झालेला आहे. अपितः भवती नाह मात्र भोग्यम पश्यामी, स्वतःलाही जाणत नाही आणि भोग्य पदार्थ जे आहेत इष्ट पदार्थ, त्या इष्ट पदार्थांनाही मी पाहत नाही. इति वाक्येन, या वाक्याद्वारा काय ज्ञान झालं? स्वपरज्ञान शून्यत्वम आज्ञाने नष्टप्रायत्वम. ते सुषुप्ती अवस्थेमध्ये स्वतःचंही ज्ञान नाही, दुसऱ्याचंही ज्ञान नाही, असं अज्ञान अवस्थेमध्ये नष्टप्रायत्वम, जणू काही तो नष्ट झालेला आहे. नष्टप्राय म्हणजे नष्ट झाला का, जणू काही नष्ट झाल्यासारखा. परेद्युः, परंतु परेद्यु म्हणजे दुसऱ्या दिवशी मात्र आगामी दुःख बीजम, सगळ्या दुःखाचं बीज त्या सुषुप्तीमध्ये आहे. इंद्रेन ही गोष्ट कुणी सांगितली तर जो इंद्र प्रजापतीकडे गेला होता विद्याध्ययन करण्याकरता, त्या इंद्रानं श्रीगुरूंपुढे आपल्याला आलेले अनुभव ती गोष्ट निवेदन केली. इंद्रेन शिष्यन, इंद्र असणार तो शिष्य, त्या शिष्याच्या द्वारा गुरोः प्रजापते, हे गुरु असणारे जे प्रजापती त्यांना पुरत त्यांच्या पुढे निवेदितम नाम कथितम, तर त्यांना ती सांगितलेली आहे. या गोष्टीवरून काय निश्चय झाला की कारण शरीरामध्ये स्वतःचंही ज्ञान नाही, दुसऱ्याचंही ज्ञान नाही, जणू काही तो नष्ट झालेला आहे असं जरी वाटलं, पण तरी देखील सगळ्या दुःखांचं बीज जे अज्ञान, वासना, सूक्ष्म वासना ह्या सगळ्या त्या कारण शरीरामध्ये विद्यमान आहे. अशा प्रकारे एवं त्रिषु अपि देहेषु ज्वरान अभिधाय तेषाम अपरिहार्यत्वम आह. अशा प्रकारे तीनही शरीरामध्ये त्रिषु अपि देहेषु ज्वरान अभिधाय, ज्वर आहेत हे सांगितल्यानंतर तेषाम अपरिहार्यत्वम, तर ते अपरिहार्य आहे, म्हणजे ते शरीर म्हटलं की दुःख आलंच, ते त्याला सोडून राहू शकत नाही, अपरिहार्य आहे, ही गोष्ट कथन करतात. एते ज्वारा शरीरेषु,
एते ज्वरा शरीरेषु, एते ज्वरा शरीरेषु, एते ज्वरा शरीरेषु।
किती वेळ सांग? 10 मिनिटं. त्रिषु स्वाभाविका मताः
त्रिषु स्वाभाविका मताः, त्रिषु स्वाभाविका मताः, त्रिषु स्वाभाविका मताः।
वियोगे तु ज्वरैस्तानि
वियोगे तु ज्वरैस्तानि, वियोगे तु ज्वरैस्तानि, वियोगे तु ज्वरैस्तानि।
शरीराण्येव नासते।
शरीराण्येव नासते, शरीराण्येव नासते, शरीराण्येव नासते। एते ज्वरा शरीरेषु त्रिषु स्वाभाविका मताः। वियोगे तु ज्वरैस्तानि शरीराण्येव नासते। एते ज्वरा शरीरेषु त्रिषु स्वाभाविका मताः। वियोगे तु ज्वरैस्तानि शरीराण्येव नासते।
एते ज्वराः शरीरेषु त्रिषु स्वाभाविकाः मताः विवेगे तु ज्वरैः तानि शरीराणि एव न आसते, अस्ते आसाते आसते। त्रिषु शरीरेषु एते ज्वराः स्वाभाविकाः मताः ज्वरैः विवेगे तु तानि शरीराणि न आसते एव।
त्रिषु शरीरेषु, जे काय आता आपण स्थूल, सूक्ष्म आणि कारण तीन शरीरं पाहिली, या शरीरामध्ये एते ज्वराः, हे जे काही ज्वर आपण पाहिले त्या त्या शरीरांचे, तरी स्वाभाविक हा मता, स्वाभाविक म्हणजे शरीराबरोबरच हे रोग उत्पन्न झालेले आहे, त्यांचा नेहमी सहचार आहे, ते त्याला सोडून राहू शकत नाही असे आहेत. तर असं का म्हटलं? ज्वरही वियोग हेतू म्हटले, ज्वरांचा वियोग करा आणि शरीराला ठेवा, असं राहतं का? ज्वरही वियोग आणि शरीराने न असं ते शरीरच राहू शकत नाही, त्यामुळं शरीर म्हटलं का दुःख होणारच आहे, हे गृहीतच धरायचं. <laughs> त्यामुळे दुःखाची निवृत्ती करायची आणि मग चिंतना लागायचं, असं काय, हे गृहीतच धरायचं सगळ्या गोष्टी. हे शरीराला आलं ना दुःख होणारच आहे. मृत्यूलोकी सुखाची कहाणी, ऐकजेल कवनाचे श्रवण, त्याची सुखनिद्रा अंतरुणी इंगळांच्या.
ऐके गेलं कवनाच्या श्रवणी. काहीच
त्यामुळे शरीराला आलाय ना दुःख होणारच आहे. त्रिषु शरीरेषु येते ज्वरा स्वाभाविका माता, त्रिषु अपि शरीरेषु तीनही शरीरामध्ये प्रतिमान हा येते ज्वरा, प्रतिदिन येणारे हे ज्वर आहेत. शरीरही सह उत्पन्नत्वेन, शरीराबरोबरच उत्पन्न झालेले असल्या कारणानं त्यांना स्वाभाविक असं म्हटलेलं आहे. स्वाभाविकत्वं व्यतिरेक मुखेंद्र दृढयति, स्वाभाविक हे स्वाभाविक आहेत म्हणजे शरीराबरोबरच उत्पन्न झालेले आहेत असं जे म्हटलेलं आहे व्यतिरेकद्वारा. यत सत्वे यत सत्वम अन्वया, यदाभावे यदाभाव याला म्हणतात व्यतिरेक. मृत्तिका असेल तर घट, याला म्हणायचं अन्वय सहचार. आणि मृत्तिकेचा अभाव असेल तर घटाचा अभाव नाही का. ज्वर असतील तर शरीर, आणि ज्वरच नसतील तर शरीरही नसतील.
नाही, उलट झालं. शरीर नसेल तर ज्वर पण नाही.
हां, शरीर नसेल तर ज्वर पण नाही. इथं असं लिहिलं म्हणून वाचलं मी. ज्वरही वियोग आणि शरीराने न असते असं वाक्य येतं. ज्वरही वियोगे म्हणजे ज्वरांचा अभाव असेल तर शरीरच नसणार असं स्पष्ट.
हा,
हां, असं थोडंसं आणखीन अधिक करून दिले यांनी. हां, अर्थ एकच आहे
या वाक्याने अधिक घट्ट होत.
घट्ट. <laughs> त्यामुळे हे गृहीत धरायचं शरीरच नसणार आहे.
ज्वर नसले तर शरीर पण नाही, याचा अर्थ ज्वर असणारच आहे शरीरात.
हां, शरीर म्हटलं की ज्वर असणारच आहे असं त्याने आणखीन दृढीकरणाकरता
एक मिनिट, आता हे कसं म्हणतात, यथा कारणात ये भी ज्वरैः तेषां शरीराणां योगे सती, त्यांच्या शरीराचा वियोग झाला असताना म्हणजे तानी शरीराने नासते.
ते शरीरच असू शकत नाही.
पण पुन्हा शरीराने वियोगे सती, शरीराचा वियोग झाला असता तानी शरीराने नासते,
आणि शरीर नाही,
शरीरानाम
ती शरीरच राहत नाहीत.
शरीराम नाम ज्वर ही शरीराम
शरीरानाम
हा, आता इकडे तानी
शरीरानाम आहे ज्वर ही.
हा ज्वरही तेषां शरीराणां वियोगे, हा ज्वरही तेषां शरीराणां, त्या ज्वरांचा शरीराचा वियोग झाला असता
ताने शरीराने येऊन असं ते शरीरात राहू शकत नाहीत. नैव भवंती अतः स्वाभाविका, म्हणून त्यांना स्वाभाविक असं म्हटलं.
ते नासते एव न एवं भवति.
स्वाभाविकत्वं व्यतिरेक मुखेन दृढयति ज्वरही वियोग येतो.
हे
ज्वरांचा वियोग झाला असता
न्यायघटित भाषेमध्ये हे मानावं लागेल की ज्या वेळेला ज्वर नसतात, नाही, जेव्हा शरीर असतं तेव्हा ज्वर असतात, ज्वर नसतात तेव्हा शरीरात नसतं.
शरीर नाही तर ज्वर आहे असं आपण व्यवहारिक म्हणतो.
मग येत सत्वे येत सत्वम यदा भावे तदा भावामध्ये काय घ्यायचं, ज्या वेळेला
याने असं म्हटलं या ठिकाणी.
शरीर
यत्र यत्र शरीरं तत्र तत्र
दोन्ही पण बसतंय, पण या ठिकाणी मुख्य काय सांगायचंय, तापाचं सांगायचं ना त्यांनी.
हां, ज्वर असेल तर शरीर असेल, शरीर आहे तुला मान्य आहे ना, मग ज्वर आहे तुला असणारच आहे बाबा, त्यामुळे ते गृहीत धरूनच चालतो.
आणि ज्या वेळेला तुला शरीरात नसेल ना तेव्हा गृहीत धरून.
त्यावेळी ज्वर पण नाही.
हां, ज्वरही वियोग येतो. ज्वरांचा अभाव असेल तर ते शरीरच राहणार नाही.
अन्वय सांगताना हेतू आणि साध्याचा सहचार सांगितला जातो आणि व्यतिरेक सांगताना साध्याभाव ज्या ठिकाणी आहे तिथे हेतू.
हेत्वाचा अभाव आहे. आता मला ना, मृत्तिका असेल तर घट, मृत्तिकेचा अभाव असेल तर घटाचा अभाव. <clears throat> ज्वरांचा अभाव असेल तर शरीरच राहणार. शरीर आहे की नाही तुला? शरीर आहे तर मग ज्वरे तुला सहन करावेच लागतील. जीवन आहे तोपर्यंत प्रारब्ध आहे, प्राण आहे तोपर्यंत दुःख भोगावं लागेल. प्राण गेले का तुला खडका पडलं तर काय होणार नाही, नाही का? त्यामुळे यतः कारणात, ज्या कारणामुळे एभिही ज्वरही, या ज्वरांच्या द्वारा तेषां शरीराणां वियोगे सती, त्या शरीरांचा वियोग झाला असता तानी शरीराने व नासते, ती शरीरच राहत नाहीत, नैव भवंती. अतः स्वाभाविक हा, ज्वर असतील तर शरीर, ज्वराचा अभाव झाला तर शरीराचाही अभाव, आणि म्हणूनच त्यांना आम्ही स्वाभाविक असं म्हटलं. तर शरीर आहे ना तर हे मृत्यूलोकात सगळं भोगावंच लागणार आहे. त्यामुळे सुखदुःखांचा विचार करण्यामध्ये आपल्या आयुष्याचा व्यय करू नये. खरं काय त्याच्याकरता प्रयत्न केले पाहिजे. तर त्याविषयी कसे राहू शकत नाही शरीर आणि ज्वर एकमेकाला सोडून, याविषयी दृष्टांत. तंतोर्वियुज्यते पट वियुज्येत पट
तन्तोर्वियुज्येत
तोर्वियुज्येत पट.
तन्तोर्वियुज्येत पटो
एक घेवडा. वालेभ्यः कंबलो यथा
वालेभ्यः कम्बलो यथा वालेभ्यः कम्बलो यथा वालेभ्यः कम्बलो यथा
मृदो घटस्तथा देहो
मृदो घटस्तथा देहो मृदो घटस्तथा देहो मृदो घटस्तथा देहो
ज्वरोभ्योऽपीति दृश्यता.
ज्वरेभ्योऽपि दृश्यतां ज्वरेभ्योऽपि दृश्यतां ज्वरेभ्योऽपि दृश्यतां तन्तोर्वियुज्येत पटो कम्बलो यथा मृदो घटस्तथा देहो ज्वरेभ्योऽपीति दृश्यताम्. तन्तोर्वियुज्येत पटो वालेभ्यः कम्बलो यथा मृदो घटस्तथा देहो ज्वरेभ्योऽपीति दृश्यताम्.
तन्तः वियुज्येत पटः वालेभ्यः कंबलः यथा मृदः घटः तथा देहः ज्वरभ्यः अपि इति दृश्यताम. हे एकमेकाला कसे सोडून राहू शकत नाही, याकरता दोन तीन दृष्टांत दिले पहा. यथा तन्तः पटः न वियुज्येत वालेभ्यः कंबलः मृदः घटः तथा ज्वरेभ्यः देह अपि इति दृश्यताम. ज्याप्रमाणे तंतूहून पट वेगळा केला, वेगळा केल्यानंतर त्याचं स्वरूप सिद्ध होईल का? वेगळा कोण न वियुज्येत, वेगळा केला असता त्याचं स्वरूपच सिद्ध होणार नाही. त्याचप्रमाणे वालेभ्य कंबल, ते केस असतात, केसांची कंबल तयार होते, घोंगडी. तर त्या घोंगडी त्या केसापासून जर आपण घोंगडी वेगळी करायचं म्हटलं तर घोंगडीचं स्वरूप सिद्ध होईल का? नाही. वेगळं त्याचं स्वरूपच सिद्ध होणार नाही. किंवा मातीहून घट, मातीपासून घट होतो, पण मातीहून घट वेगळा करा म्हटलं तर त्या घटाचं स्वरूपच सिद्ध होणार नाही. जसे तीन दृष्टांत आहेत त्याप्रमाणे ज्वरेभ्य देह, ज्वरांना वेगळं करा आणि देहाला वेगळं करा, असं देह अपि देहाचं देखील स्वरूप सिद्ध होणार नाही. अर्थात ज्वर जे आहे देहाला सोडून राहू शकत नाही इति दृश्यताम असं जाणावं म्हणून ज्वर जे आहेत हे आहेच आहेत, पण ते पण कोणाच्या ठिकाणी आहेत? देहाच्या ठिकाणी आहेत, आपल्या ठिकाणी नाही. चिदाभासाने ज्ञान करून घेतलं पाहिजे की मी साक्षीच्या ठिकाणी हे दुःख असू शकत नाही, मी तर चैतन्याचा आहे आणि दुःख आहेत ते कोणाच्या ठिकाणी आहेत? त्रिविध शरीरांच्या ठिकाणी दुःख आहेत, ते त्यांच्या माथी मारून द्यायचे आणि आपण वेगळं राहायचं, असंग रूपाने राहायचं, असा विचार आहे. विचार आपण उद्या करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.